नमस्कार मित्रांनो, माझे नाव ज्योतिष विशारद दीपक पंडित पुणे. माझे आपले हे चॅनेल Astro Taraवरती मी आपणा सर्वांचे सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, आपल्याला हा जन्म का मिळाला इथपासून बरेच प्रश्न पडतात. त्यानंतर माझ्या बाबतीत असंच का होतं हा एक बराच प्रश्न पडतोय. मी सगळ्यांकरता करतोय पण माझ्याकरता कोणी करत नाही हा एक प्रश्न पडतो. आणि मी अजून किती काळ हे भोग भोगावेत हा एक प्रश्न माझ्याकडे जर ते कुंडली दाखवल्या जातात ना ते, आणि मित्रमंडळी पण अरे किती त्रास आहे यार, केव्हा संपणार ही बॅच कोणास ठाऊक, हे वाक्य आपण बऱ्याचदा ऐकलेलं आहे. तर त्याचे कारण जर का शोधत गेलं तर काही मुख्यत्वे कारणं आढळतात, ते म्हणजे तुमच्या कुंडलीतील राहू, केतू, शनी, गुरु, अर्थात सगळे 12च्या 12 ग्रह आणि ते कुंडलीतली स्थिती ही पण ते दर्शवते. पण त्यामध्ये जर का जास्त करून अभ्यास करायला गेलं तर त्यामध्ये राहू महाराज दिसतात. कारण केतू महाराज ज्या कुंडलीत ज्या स्थानी बसलेले असतात ते तुमच्या इच्छा, आकांक्षा, महत्वाकांक्षा पूर्ण झालेल्या असतात पास्ट लाईफमध्ये. आणि आता या जन्मात आत्ताच्या ह्या कुंडलीमध्ये राहू कुठे बसलाय तो त्या भावानुसार तुम्हाला तुमच्या पेंडिंग राहिलेल्या इच्छा, आकांक्षा, महत्वाकांक्षा, हव्यास ही दाखवतो, दर्शवतो. फक्त तुम्हाला ते व्यवस्थित डिकोड करता आलं पाहिजे की बाबा प्रथम स्थानात बसलाय तर त्याचा अर्थ काय आहे, सप्तम स्थानात बसलाय तर त्याचा अर्थ काय आहे, ते कसं डिकोड करायचं, त्याचा उपयोग कसा करायचा, काय करायचं नाही, हे सांगण्याकरता तुम्हाला मी हा व्हिडिओ बनवतोय. हा फक्त इंट्रोडक्शनचा व्हिडिओ आहे. राहू हे जीवन ध्येय तुमचं डिफाईन करतो. ते जीवन ध्येय काय असलं पाहिजे, त्याचं प्रयोजन काय आहे आणि तुमच्या पास्ट लाईफमधल्या गत जन्मातल्या कुठल्या अपूर्ण अशा आशा, आकांक्षा, इच्छा, महत्वाकांक्षा होत्या त्या समजून घेऊन त्यानुसार तुम्ही जर का ह्या जन्मात काम केलं तर तुमचे ते पेंडिंग कर्मा सुद्धा क्लिअर व्हायला मदत होऊ शकते. हे करणारे सगळे तुम्हीच आहात. आमचं काम फक्त तुम्हाला दाखवण्याचं आहे. म्हणजे आपण म्हणतो ना वाट दाखवायचंय, चालायचं तर तुम्हालाच आहे. म्हणजे आपण म्हणतो ना घोड्याला पाण्यापर्यंत नेऊ शकतो, पाणी प्यायचं की नाही घोडा ठरवतो किंवा पितो. तसंच आहे, आमचं काम फक्त तुम्हाला वाट दाखवण्याचं आहे, आरसा दाखवण्याचा आहे. आणि त्यात कसं काम करायचंय, कसं चालायचंय, किती चालायचंय, किती स्पीडने चालायचंय, बरोबर कुणाला घेऊन चालायचंय, हे तुमचं काम आहे. तर ह्या व्हिडिओच्या सिरीजमधून, मालिकेतून, एपिसोड्समधून राहू म्हणजे जीवन ध्येय काय आहे, प्रयोजन काय आहे आणि तुमच्या अपूर्ण आशा, आकांक्षा, इच्छा काय आहेत हे दर्शवतोय आणि ते दर्शवणारा, त्याच्यावरती थोडासा प्रकाश टाकणारा मी व्हिडिओ करतोय. जन्मप्रयोजन काय म्हणजे तुमची स्वतःची ओळख, कसं काम करायला पाहिजे, कुठं काम करायला पाहिजे, कधी काम करायला पाहिजे, किती करायला पाहिजे, का करायला पाहिजे, हे सगळं आपल्याला समजतं, समजावतं. बरोबर आहे. आणि राहू कुंडलीमध्ये 12 स्थानात जेव्हा पडतो, 12 पैकी कुठल्याही स्थानात जेव्हा पडतो तेव्हा त्या प्रत्येक स्थानाला एक स्पेसिफिक अर्थ आहे, स्पेसिफिक कारकत्व आहे, स्पेसिफिक कर्म आहे. म्हणजे जसं चतुर्थ स्थान आहे तर मातेचं आहे, लग्नस्थान आहे म्हणजे तुम्ही स्वतः आहे, सप्तम स्थान म्हणजे तुमचा जोडीदार आहे, पंचम स्थान म्हणजे तुमची संतती आहे. द्वितीय स्थान म्हणजे तुमचं खानदान कुटुंब आहे. दशम स्थान म्हणजे तुमचे वडील आहेत. लाभस्थान 11वं स्थान म्हणजे तुमचे मोठे बंधू आहेत. तृतीय स्थान म्हणजे तुमची धाकटी भावंड आहेत. षष्ठ स्थान म्हणजे तुमचं मातुल घराणं, मामा मावशी आहेत. अष्टम स्थान म्हणजे तुमच्या जोडीदाराचं कुटुंबीय आहे. नवम स्थान म्हणजे तुमच्या जोडीदाराचे बहिणी भावंड आहेत, बरोबर आहे. व्ययस्थान 12वं स्थान आहे म्हणजे तुमचे वडिलांचे मोठे भाऊ बहीण त्यांचं स्थान आहे. अशा प्रकारे आपण हा जन्म जो घेतला आहे तो कशा प्रकारे, त्याचं प्रयोजन काय आहे आणि त्या जन्माचं सार्थक साधण्याकरता किंवा ते पेंडिंग कर्मा क्लिअर करण्याकरता आपण कुणाची मदत घेऊ शकतो, कुणाच्या प्रती आपण ते व्यक्त होऊन किंवा कुणाची म्हणजे चतुर्थ स्थानात तर मातेची सेवा करून, मातेचं प्रेम मिळवून आणि मातेला प्रेम देऊन, बरोबर आहे ना, तर ती आपण हे प्रयोजन पूर्ण करू शकतो ह्या जन्माचं. आणि आपल्या राहिलेल्या पास्ट लाईफमधल्या पेंडिंग कर्मापैकी आपल्या ज्या अपूर्ण इच्छा, आकांक्षा, महत्त्वाकांक्षा आहेत त्या पूर्ण करायचा योग्य त्या मार्गाने, रीतसर मार्गाने, समाजमान्य मार्गाने करू शकतो. कसं करावं हे सांगणारं मी व्हिडिओची मालिका बनवत आहे. त्यातला हा आजचा हा इंट्रोडक्शनचा व्हिडिओ आहे. मित्रांनो लक्षात ठेवा, राहु हा जीवन ध्येय तुमचं डिफाईन करतो, सांगतो आणि तुम्हाला शिकवतो. ते फक्त काय सांगतोय, काय शिकवतोय, त्यांनी काय डिफाईन केलंय, डिकोड केलंय हे सांगणं आमचं माझं काम आहे, ते मी करतोय. आशा करतो की माझा हा छोटासा प्रयत्न तुमच्या पसंतीस पडेल, उतरेल, तुम्हाला आवडेल. कृपा करून माझ्या ह्या चॅनलला, माझ्या ह्या प्रयत्नांना योग्य तो प्रतिसाद द्या. तुमचे like, share, even though comments करा की तुमच्या कुंडलीमध्ये राहु कुठल्या स्थानात आहे, त्यानुसार मला आणखीन पुढच्या व्हिडिओमध्ये ते तसं ॲडिशन्स करता येईल, बरोबर आहे. आणि मग ते किंवा ते व्हिडिओ स्पेसिफिक पंचम स्थानातला एखाद्याचा राहु आहे तर तो पंचम स्थानाचा व्हिडिओची लिंक त्यांना मी शेअर करू शकेल. तर माझा हा प्रयत्न आहे, तो त्याला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आपल्या मित्र परिचितांना देखील लाईक आणि सबस्क्राईब करायला सांगा. धन्यवाद.